अहमदनगर जवळील के के रेंज या लष्कराच्या युद्ध सरावाच्या भूमीवर तब्बल 2 तास युद्ध सराव रंगला. भारत आणि नेपाळमधील अधिकारी यावेळी उपस्थित होते. तर लष्कराचे हेटाळणी हेलिकॉप्टर, धुरांचे लोट उसळत शत्रूवर चाल करून जाणारे अवाढव्य रणगाडे, तसंच कानठळ्या बसवणाऱ्या तोफांचा मारा, गोळीबार असा युद्धभूमीवरचा थरार पाहायला मिळाला. दृश्य आपण पाहतोय अहमदनगरमधून.
अहमदनगरमध्ये आर्मड क्रॉप सेंटर अँड स्कूलच्या वतीने भव्य असे लष्कराचं जे प्रात्यक्षिके आहे ते सादर करण्यात आले. दुश्मनांवरती कशा प्रकारे रणगाड्याच्या माध्यमातून मारा केला जातो याचीच असे भव्य प्रात्यक्षिके आज सादर करण्यात आली होती. आपण पाहू शकता की या बाजूला जे मिसाईल्स आहेत, हे जे मिसाईल्स आहेत ते आपल्या रणगाड्यामध्ये टँक्समध्ये टाकून दुश्मनांवरती टार्गेट्स करून कशा पद्धतीने मारा केला जातो हे दाखवण्यात आलं. King of the killing zone म्हणून या ठिकाणी या मिसाईल्सना नाव देण्यात आली आहे. विशेष म्हणजे MBT Arjun असतील, टँक 90 जो टँक असेल, टँक T-72 tank असेल, टँक T-55 tank असेल, हे जेवढे टँक्स आहेत या टँक्समध्ये या मिसाईलना लोड करून जे विरोधी दुश्मन असतात त्यांच्यावरती कशा पद्धतीने मारा केला जातो हे या आज केके रेंजच्या युद्धभूमीवरती दाखवण्यात आले. अंगावरती शहारे येईल अशा प्रकारचे हे प्रात्यक्षिके आज भारतीय लष्कराच्या वतीने अहमदनगर येथे सादर करण्यात आले होते. आपण या ठिकाणी देखील पाहू शकता की ज्याप्रमाणे MBT Arjun tanks असेल, टँक T-90 असेल, टँक भीष्म असेल, टँक अर्जुन असेल, हे सर्व टँक्स या ठिकाणी आहे. याच टँक्सनी भव्य युद्धभूमीमध्ये जे आहे तर ते दुश्मनांवरती मारा केला होता आणि त्याचीच आज प्रात्यक्षिके जे आहे तर ते अहमदनगर येथील भारतीय लष्कराच्या केके रेंज या युद्धभूमीवरती सादर करण्यात आले होते. उमेर सय्यद, pudhari news, Ahmednagar.